नवी दिल्ली इथे होणाऱ्या 26 जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमासाठी मुंबईमधल्या स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर नीता वर्टी यांना राष्ट्रपती भवनाकडून विशेष निमंत्रण मिळालं आहे. डॉक्टर नीता वर्टी या सुमारे 30 वर्षांपासून प्रसूतीशास्त्र आणि स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून या क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांनी सैन्य दलातल्या रुग्णांसाठी तसंच गतिमंद मुलांसाठी मोठं काम केलंय. भारतरत्न लता मंगेशकर यांच्यावरही त्या नेहमीच उपचार करत असत. राष्ट्रपतींच्या निमंत्रणामुळे आपण भारावून गेलो असल्याची भावना त्यांनी दूरदर्शनशी बोलताना व्यक्त केली.
मला आठवतं, जेव्हा आम्ही मेडिकल डॉक्टर होण्याची जेव्हा आम्ही ओथ घेतो तेव्हा खूप इनोसंट असतो आणि त्यावेळेला आम्ही ठरवतो की देवा, सगळ्या लोकांसाठी काम करायचं, देशासाठी काम करायचं. मोठं होता होता ते थोडंसं कमी होऊ नये आणि प्रेरणा सतत येत राहावी, हे काम माझ्याने झालं आणि ह्याची मला माझ्या पेशंट्सकडूनच जास्त प्रेरणा मिळाली.